तर प्रत्येकजण भेल बनवण्यामध्ये बिझी आहेत आणि आपले जजेस आहेत ते बघा, त्यांना मार्क त्यांच्या क्रिएटिव्हिटीला, टेक्स्चरला, प्रेझेंटेशनला हळूहळू मार्क देतात बघा. बरोबर ते हां, नाही तर 14 नंबरचा 12 नंबरला मार्क दिसेल. हां, जज उमा त्यांच्याशी कम्युनिकेशन करते आणि मार्क देते बघा.
क्या है ये? ये क्या है? ऑनियन, कांदा, टोमेटो. हो गया आपका बना के हो गया ऑनियन. ये रेडी बन गया, बन गया, गुड, बन गया उसका. <laughs> सांग,
दर्शन, तुझ्याबद्दल ऐकलंय, तू गाणं पण गातेस ना? कोळी गाणं गाते दर्शन.
गाणं गाते
बोलणार गाणं बोलणार?
मग टीव्ही मध्ये दिसणार.
टीव्हीमध्ये दिसणार बघ, तुला प्राईज देणार मग आम्ही.
बोलणार? हा, गाणं बोलणार, बोल. <laughs> दर्शन फडतारे.
हा, दर्शन आहे, दर्शन इकडे बघा वेपर भेल बनवतोय.
तो सगळ्यांशी, हा, त्याला मिंगल करायला म्हणजे जो हा टाइम लागतोय.
टाइम लागतोय. हा,
हे काय आहे? कॉर्न आणि टोमॅटो,
टोमॅटो, चाट मसाला, chilli powder, चाट मसाला, डाळिंब, ऑनियन, लिंबू,
चिली powder, हा चाट आणि ये डाळिंब. अरे वा, नाही कोथिंबीर,
कोथिंबीर, लिंबू.
निंबू. संपलं. काय याच्यात? कुरमुरे.
हा.
कुरमुरेचा बेल आहे.
लिंबाचा रस,
हा, निंबाचा रस,
अजून
कांदा, मीठ.
मीठ
अरे वा, सर्व माहिती काय काय टाकलंय. गुड.
आणि
काय येते? चना.
लाल चना.
वेरी. क्या क्या डाला? ये क्या है?
चणे, चबा.
हाँ, ये ऑनियन भेल.
जय श्री.
टेस्ट करू? हां, बनाया आपने. हा, याची रेडी झाली बघा भेल. हा बघ उमा, सुंदर प्रेझेंटेशन आहे ना. तर सर्वांची भेल बनवून रेडी झालेली आहे. इकडे आरुष आहे बघा. हाय आरुष, कॉर्न भेल बनवली आरुषनी. हां, आरुष सावंत. हां, कॉर्न भेल मस्त वाटते ना प्रेझेंटेशन.
कॉर्न भेल. हा
आणि क्रिएटिव्हिटीमध्ये बघा त्याने मस्त एकदम कोथिंबीर वगैरे गार्निश केली ना.
हा हा,
हां, छान क्रिएटिव्हिटी आहे, भरपूर सारे इंग्रेडियंट्स वापरलेत.
येस.
आता आपण आरुष, तुम्ही जी भेल बनवलीस ती टेस्ट करून बघूया. ओके. हां, अशी हातातच घेतो ना. मस्त आहे.
मस्त आहे टेस्ट एकदम.
हां, परफेक्ट. जे चाट मसाले आहेत ना, ते मस्त एकदम प्रॉपर ॲड केलेत.
हा
आणि जे कॉर्न मध्ये टमाटर आणि जे कांदा मिक्स केलाय, भारी भारी आरुष, मस्त.
हा, अरे वा वा वा, ग्रेट. <laughs>
तर आरुषला मी टेस्टसाठी देणार 5 out of 5 marks.
ये
ये आता आपण प्रज्ञेश पाटील सोबत आहेत. हाय, काय बनवले तू? भेल, हेल्दी रागी भेल बनवली.
रागी, रागी भेल.
हा, आणि प्रेझेंटेशन बघा. रागी आणि जे गटे असतात ना, गटे, फरसान मस्त एकदम टाकलाय ना, टमाटर, शेंगदाणे सर्व काही आहे बघ.
हम्म. येस.
तर प्रज्ञेशनी बनवलेली रागी भेल पण आपण चव करून घेऊया. प्रज्ञेश हाय. प्रॉपर आहे एकदम उमा, जे काही गटे वगैरे टाकले त्यांनी, टमाटर वगैरे मिक्स केलाय, खूप छान.
हा. हा.
आवडली प्रज्ञेश मला तुझी भेल.
वेट लॉस भेल येते, रागी भेल.
वेट लॉस भेल आहे हा, डाएटवाल्यांसाठी.
<laughs> हो मग.
छान झाली तुझी भेल.
<laughs> Thank you.
तुझ्या भेलसाठी, प्रेझेंटेशनसाठी मी तुला 5 out of 5 marks देणार.
ये. <laughs>
ये. आणि ते बोधी, हाय, काय बनवले तू? पनीर भेल. वा, पनीर टमाटर, वा. पण टमाटर बघ कसं कापून आणलंय हिने, है ना.
हा, क्रिएटिव्हिटी एकदम.
हा, प्रेझेंटेशन आणि क्रिएटिव्हिटीसाठी तुला फुल मार्क्स बोधी. काय दिलंय उमानी? वा, 5 मार्क्स दिलेत बघा उमानी पण तुला प्रेझेंटेशनसाठी.
येस. <laughs>
आता चव पण घेऊन बघूया आपण.
हा, टेस्ट करून बघ.
हा, पनीरची भेल. नुसता पनीरच नाही, शेंगदाणे, डाळिंब, कांदा वगैरे, काकडी पण आहे याच्यामध्ये. पनीरची सुकी भेल खाऊन बघूया. मस्त पनीर पण छान तिने बॉईल करून आणलाय घरातनं. हा, आणि जी सुकी भेलवाले बनवतात ना त्याची चव येते, ऑथेंटिक चव येते एकदम.
हा. नाईस.
आवडली मला तुझी भेल.
काय?
Thank you Bodhi.
<laughs>
तर बोधीने थोडा मीठ कमी टाकला याच्यामध्ये.
अच्छा.
हा, तर आपण तुला 5 out of 4 marks देऊया.
हा.
<laughs>
<laughs>
तर आता आलोय आपण जेडनकडे. हाय हाय. <laughs> याला ऐकू नाही येत ना. हा, आपल्याला मित्र दाखवतोय बघा त्यांनी कशी भेल बनवली ती. मस्त सेव वापरली त्याच्यामध्ये, डाळिंब, हा मुसली भेल बनवली बघा, छान वाटते ना.
मुसली, मुसली भेल आहे. हा, मस्त एकदम.
हा, तर उमा मॅडमनी प्रेझेंटेशनसाठी तुला 4 मार्क्स दिलेत. आणि क्रिएटिव्हिटीसाठी पण 4 मार्क्स दिलेत बघा. मस्त. आता आपण चव पण घेऊया त्याची.
हा, ते.
जेडननी बनवलेली डाळिंब मुसली भेल मस्त आहे, छान आहे एकदम. डाएट वाले मध्ये जे आपण पदार्थ वापरतो ना भेल मध्ये वगैरे, हा हा,
हा, मुसली. आपण कसं दुधात सोबत खातात, ते आता त्यांनी चाट बनवलं त्याचा.
मस्त आहे तुझी भेल, आवडली मला.
आता कोण आहे उमा?
त्रिशा.
हां, हे घे पेन तुझं.
त्रिशा गडे.
हां, त्रिशा गडेने पण बघा छान भेल बनवली.
तर त्रिशा गडेनी
कोथिंबीर ॲड केले त्याच्यावरती फुल.
हा सुकी भेल.
हां, सुकी भेल आहे ना? हां, तर याची पण चव घेऊन बघूया.
तर त्याच हा मी तर सर्व क्रिएटिव्हिटीसाठी
उमाचा तर उपास आहे, मला चव घ्यायला लागेल. प्रेझेंटेशन क्रिएटिव्हिटीला काय काय मार्क्स दिलेत तू?
मी सांगते. हा.
हां, त्रिशाची पण भेल एकदम मस्त आहे. सर्व मसाले प्रॉपर मिक्स झालेत आणि पुदिनाची चव येते.
अच्छा, म्हणजे ते याचं चाट मसाला वगैरे एकदम
हां, मस्त मिंट फ्लेवर येते. सीझनल वाईज तिने अशी ही भेल बनवली, खूप छान.
ग्रेट.
टेस्टमध्ये तुला 5 out of 5 आवडेल तुम्हाला ही भेल मंडळी.
5. <laughs> नाही.
Trisha Gade 5 out of 5.
Yes,
Everything you know is in your mind.
तर कृतिका पवारनी बनवलेली भेल बघा, प्रेझेंटेशनच एकदम सुंदर आहे ना.
बरोबर.
हां, तर टीचर्स सांगतात आम्ही थोडीफार मदत केली तिला, पण प्रेझेंटेशन बघा प्रॉपर लिंबू आणि जे काय पापडी आहे एक प्रकारचा, हां <laughs> पापडी चाट सारखी एकदम मस्त भेल
हा, तिला ऍक्च्युली ना बाहेर ठेवलंय कारण ती फटाफट खाते आपल्या पत्तू सारखं. <laughs>
Are you all my personal?
बनवली. तीच टेस्ट करून बघूया, मस्त एकदम. प्रेझेंटेशनसाठी 5 the less ना, तर टेस्ट पण करून बघूया आपण.
येस येस, बघ तू.
ओके, हर्षुल सावंत, प्रेझेंटेशन बघ एकदम टेम्पटिंग भेल वाटतं. भेल बघ एकदम भारी टेम्पटिंग वाटतं ना.
हा,
आणि बाउल बघ कसा मस्त वापरलाय त्यांनी. त्यांची पण भेल टेस्ट करून या. खाऊ ना, सॉस वगैरे टाकलेत, मस्त गोड गोड आहे थोडी, मस्त आहे.
मस्त आहे. अच्छा,
पण ती पण छान भेल बनवले. हे बघा मस्त वाटतं ना प्रेझेंटेशन, डाएट भेल आहे.
डाईट बेल आहे.
तू पण टेस्ट कर, मी पण टेस्ट करतो. हां, फातिमासोबत आपण भेल खाऊया.
<laughs> फातिमा कैसी है? अच्छी है.
कैसी है, कैसी है फातिमा भेल? अच्छी है भेल. कितना मार्क्स दूँ आपको? तर फातिमाला पण आपण चांगले मार्क्स देऊया. ओके,
Are you all my personal?
तर आलोय आपल्या एकदम ऍक्टिव्ह मित्राकडे, शहजाद. हाय. हा, स्प्राउट भेल बनवली, स्प्राउट.
स्प्राउट भेल.
खाऊ ना. हा, हे बघा स्प्राउट भेल. सर्व काही इंग्रेडियंट्स टाकलेत, स्प्राउट आणि सर्व चांगले मिक्स केलेत. कॉर्न पण आहे, बटाटी पण आहे, कांदा पण आहे, डाळिंब पण आहे आणि छान गार्निश पण केले.
मॅमला बोलवते तो. तू मार्क्स नाही देणार म्हणून तो मॅमला बोलवते. <laughs> टेस्ट
मस्त बनवली, एकदम भारी बनवली बघा.
मस्त आहे ना?
Shehzad, good one, good job.
Good one. <laughs>
Ma'am छान बनवली हा यांनी भेल.
अरे वा.
हा, व्हेरी गुड.
<laughs>
हा, तर इकडे प्रायमरी वनचा दर्शन पण आहे, ज्याने पण छान भेल बनवली बघा.
काय आहे भेलचं नाव?
कॉकटेल चटपटा भेल.
अरे वा.
हा, लेज कॉकटेल चटपटा भेल. लेजचा वापर केलाय त्याने.
हो.
हा, लेज, शेंगदाणे, भरपूर काही इंग्रेडियंट्स टाकलेत. हा,
नाही.
मस्त, छान. काय नाव आहे याचा? साहिल कोहली.
साहिल कोहली.
हा, साहिल कोहली, विराट कोहलीवाला कोहली आहे हा.
<laughs> काय काय टाकलं याच्यात?
हा बघा.
काय काय आहे? हा, कांदा.
साहिल, तुला आम्ही मार्क द्यायला आलोय. बघा, स्टोरी सांग तुझी, काय काय टाकलेस ते. हा, तर प्रेझेंटेशन छान आहे, क्रिएटिव्हिटी पण मस्त आहे ना.
हा,
कुरमुरे, कांदा, टमाटर, शेव सर्व काही टाकलंय बघा आपल्या मित्राने.
बघ, टेस्ट कर.
हा, तर आता आपण चव पण घेऊन बघूया.
बनाया आपने?
काय नाव आहे हिचा?
किसका है?
वेदिका.
वेदिका.
हा, प्रेझेंटेशन बघा तिचा.
किसका बनाया आपने? ओ.
हा, डिश आणि फुलांनी सजवले बघा.
हाँ, great great good.
Very good, nice creativity. हा वेदिका, चव पण घेऊन घेऊ बघूया आपण. मस्त आहे, सॉसेस वगैरे टाकलेत, आवडली. Very good. मस्त सजवली, मस्त प्रेझेंटेशन केलंय बघा. 2 चमचे लिंबू वगैरे, रेस्टॉरंट टाईप प्रेझेंटेशन आहे ना.
Restaurant type presentation.
हा, जशी सर्व करतात ना तसं आहे बघा. मस्त, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
क्या है इनका? पॉवर पंच भेल. अरे बाप रे,
हा, बापरे, ही बघा कसली भारी भेल बनवली.
एकदम भारी पॉवर पंच.
पॉवर पंच, वा.
म्हणजे काय, क्या क्या है इसमें?
प्रेझेंटेशन बघा.
हाय. केक क्या क्या है इसमें?
माईक डाल, माईक.
काकडी.
हा.
काकड़ी और
आणि
गाजर.
डाळिंब, डाळिंब,
बागई
कांदा
कांदा.
चांगल कोका को
आणि स्प्राउट. ते दाखव ना, तुझे स्प्राउट दाखव.
हे बघा, इंग्रेडियंट्स भरपूर काही टाकलेत तुम्ही. हां, हे बघा, मस्त. स्वतःच कापून स्वतःच बनवले ना याने?
नाईस नाईस,
हां, स्वतःच कापलेत काकड्या, गाजर वगैरे जे काही इंग्रेडियंट होते आणि बनवले. मस्त, छान.
मस्त. नाव पण मस्त आहे, पॉवर पंच बेल.
एक पॉवर पंच बेल. एक फोटो घेऊ तुझा बेल सोबत?
मस्त बनाया है. फोटो घेऊ.
डिश पकडशील हातात?
हा,
हां, सर्वात जास्त प्रेझेंटेशन तुझं आवडलं आम्हाला. Okay, very nice. Stuff केलेत काकडीमध्ये, भेल स्टफ केली.
स्टफ काकडी.
हां, स्टफ काकडी भेल, ती पण ट्राय करूया. पॉवर पंच मस्त आहे.
मस्त आहे.
युनिक क्रिएटिव्हिटी एकदम भारी आहे. हां,
नाईस, मस्त आहे एकदम. Good job.
Good. तर अनाया पण आलेली आहे. हाय अनाया. हां, तू आता मम्माचा उपास आहे ना? हां, तर तू माझ्या बदले Taste कर.
This one.
ओके, ही टेस्ट करायची आहे तुला.
हा,
कसं वाटतंय प्रेझेंटेशन अँड ऑल?
मस्त वाटते.
मस्त वाटतंय ना?
मस्त वाटतंय ना?
मस्त वाटते.
आता टेस्ट पण कर, कशी लागली ती. Say hi to her.
Hi
Hi. नाव काय विचार?
What is your name?
ना.
आर्या. वा, अनायाशी सर्वजणी बोलतात, आमच्याशी कोण बोलतच नव्हते.
आर्या. आपल्याशी नाही बोलत.
हे बघा.
<laughs>
तर आर्यानी बनवलेली भेल आपण खाऊया. कशी आहे? मसाले वगैरे प्रॉपर आहेत सर्व? हां, <laughs> आवडली तुला?
कसं वाटलं?
हां, मस्त आहे, मस्त.
नाईस, Good.
Nice Arya, very good. हां,
Everything you know is in your mind.
सुंदर presentation.
Wow.
Wow, just like a wow.
ए ती प्रणीत, ती 5 मध्ये काढते. चल,
5 marks for presentation.
5 Marks. And उनका हाथ कटा था प्रणीत, स्टिल ही वो रुका नहीं, बनाते ही गया वो.
हां, तुझा हात कापला बाबू.
गुड. दाखो हाथ, दिखाओ. हाथ कट गया था उनका.
बोट कापला त्याचा, तरी पण त्यांनी सुंदर भेल बनवले आणि चव पण एकदम अप्रतिम आहे.
भेल बनवला है ना? प्रेझेंटेशन पण नाईस.
आवडली. प्रेझेंटेशन, क्रिएटिव्हिटीमध्ये पण 5-5 आणि टेस्टमध्ये पण खूप छान मार्क.
आउट बेल.
हेल्दी स्प्राउट भेल ही मी घरी घेऊन जाणार, मला खूप आवडली. जाऊ घेऊन?
<laughs> नहीं.
नको.
<laughs>
स्टार बनवलाय, हार्ट बनवलाय मग. आणि भेल पण सुंदर आहे. बघ खाऊन आणा, तुला आवडेल.
ये देख, इसका अलग है. हाँ,
मस्त आहे ना?
ऋषी.
क्या डाला बाबू?
Tomato, onion,
हाँ हाँ,
और ये क्या है, ये वाला?
आणि प्रॉपर शेप आहे बघ ते, हेड कॅप वगैरे पण घातली यांनी.
हाँ, बॉल्स,
हा, केस नको पडायला म्हणून. आणि छान प्रेझेंटेशन केलंय बघा, युनिक युनिक गोष्टी टाकल्यात आणि सरबत पण बनवलंय.
शरबत. अरे वाव, नाईस,
हा, व्हेरी नाईस. आणि प्रेझेंटेशन क्रिएटिव्हिटी बघ, फुलांनी वगैरे सजवली त्याची प्लेट.
मस्त,
टेस्ट करू पक्का?
पक्का.
Is in your mind.
Hello.
क्या बनाया आपने? छोले कीवी चाट.
वा, छोले किवी चाट, किवी किवी छोले रागी चिप्स, हां, डेट चटणी, अजून भरपूर काही आहे.
कीवी, कीवी भी है इसमें. और क्या क्या है? हाँ, रागी चिप्स. म्हणजे काहीतरी युनिक आहे एकदम ना, बनवलंय एकदम भारी.
हां, भारी भारी, गुड चॉईस. हां, प्रेझेंटेशन खूप छान आहे.
नाईस टेस्ट.
शेव टाकली त्याच्यावरती, डाळिंब टाकली आणि सॉस पण टाकलाय बघा. टेस्ट पण करून बघूया आपण.
सोहम धनश्वर धनसुरे.
सोहमची किवी भेल, किवी भेल खाऊन बघूया आपण.
अरे
क्रिएटिव्हिटीसाठी तुला 5 मार्क्स, खूप छान.
वाव, किवी टाकलं, मस्त नाही, काहीतरी वेगळं एकदम.
वा,
नाईस,
खूप भारी आहे. आणि किवीचा पण जो मिंट फ्लेवर येतो ना, मस्त वाटले, आवडली, खूप छान.
ते येते ना. नाईस, गुड जॉब, नाईस.
अजून एक बाईट घेणार मी.
अजून खाऊ पूर्ण? हा हा, खाऊ.
खाऊ ना? नाही, तू पण का सांगते.
<laughs> तुला पण दीदी आहे? दीदीचं नाव काय?
Very nice, I like it, good job.
Good. Now last
यो असं. हां, आणि लास्ट काय नाव याचं?
last but not least, Mahi Badre.
हां
Mahi Badre, okay, good.
हां, Mahendra Singh माहीचा फॅन आहे. हे बघा, चौपाटी भेल बनवली.
आणि चौपाटी भेल बनवलं,
हा,
आटा, टोमॅटो,
टोमॅटो, अजून डाळिंब, मस्त
डाळी.
पण भेल मस्त वाटते ना, टेम्पटिंग वाटते ना, ओली भेल चौपाटी सारखी वाटते बघा.
मस्त मस्त वाटते. टेस्ट कर.
वा, काहीतरी अलगच फ्लेवर येते, खूप सुंदर आहे, आवडली. Very nice, very nice.
nice. <laughs>
हा, ये चला तर छान कॉम्पिटिशन झाला आणि सर्वांनी खूप छान केला. कोण जिंकला आणि कोणी नाही हारलाय, सर्वजण जिंकलेत. बोला गणपती बाप्पा.
ये क्लैप मोरया.
या, <laughs> व्हेरी गुड.
किसको फर्स्ट मिला है वो हाथ ऊपर करो.
किसको फर्स्ट मिला है, किसको?
किसको मिलेगा ऐसा लग रहा है आपको?
हा,
सबको. <laughs> सबको फर्स्ट.
सर्वांना, सर्वांना, सर्व फर्स्ट. हा, मस्त किवी भेल बनवली होती. हा, हाय.
प्रणीत, एक्चुअल में सब लोग विनर्स है, एक्चुअल में सब लोग विनर्स है, फर्स्ट सेकंड कुछ नहीं है.
हाँ हाँ
Everyone are winners. Okay, सब लोग ने एकदम बढ़िया किया, बहुत अच्छा टेस्ट था और बहुत अच्छा प्रेजेंटेशन था.
हाँ
All are winners.
हाँ हाँ.
Okay, clap.
तर आम्ही आमची मार्क कम्पेअर करून आम्ही एक लिस्ट दिली मॅडमला.
हाँ, यस यस
आता त्यानुसार प्राईस देतील बघा.
यस.
हम कॉन्सोलेशन प्राइज से स्टार्ट करते हैं, ठीक है? सो ग्रुप 2 में कॉन्सोलेशन प्राइज जाता है प्रज्ञेश।
ये
प्रज्ञेश,
क्लैप करो सब लोग.
प्रज्ञेश,
रिक्वेस्ट करूंगी आज के हमारे जज हरविंदर सिंह को, उनके हाथों से प्रज्ञेश को।
प्रज्ञेश, हाय प्रज्ञेश, कॉंग्रॅच्युलेशन्स. हे बघा.
ये clap everyone. Kritika,
Hi Kritika, congratulation.
nice, congratulations.
Clap clap.
ये
Third.
ये
Bodhi को third prize. Congratulation Bodhi. Hi.
Aarush,
Aarush, Aarush,
ये इथे ये
आरुषनी कॉर्न बेल बनवली होती ना?
कॉर्नबेल, हाँ, hey,
हा, very nice Aarush. वा,
nice.
very good Aarush, congratulation Aarush.
First prize Shehzad,
Prize Shehzad, वा, हा, Very nice Shehzad, congratulation Shehzad.
nice. अरे वाह, congratulation.
Clap clap everyone, clap. Very good, very good Shehzad.
ये
मैं उमा कोहली जी को रिक्वेस्ट करूंगी आगे के प्राइज के लिए। कंसोलेशन है जोहा खान।
वा, जोहा खान, कॉंग्रॅच्युलेशन. हा, आज सर्वच मुलं जिंकलेत, सर्वांनी भारी कला दाखवली बघा.
कंग्रेचुलेशंस, इधर आओ. Congratulation Ankit, Ankit, Ankit,
Ankit, Ankit, Ankit, Ankit,
congratulation, thank you.
Ankit. अंकितचं ingredients कापतो ना, बोट कापला तरी पण छान प्रेझेंटेशन आणि मस्त बनवली होती भेल.
Anayat, congratulation,
अंकित, congratulation.
thank you. अरे वाह, यस, <laughs> कसं येस बोलो, yes yes, congratulation.
ये सोहम, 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 Soham reaction आहे. One more time reaction.
One more, one more time, yes कर, yes yes yes,
हा, yes yes. Kiwi भेल बनवली होती सोहमनी, खूप छान.
congratulation.
हा, व्हेरी गुड सोहम.
पकड़ा ना, गुड जॉब.
यो यो सोहम, यो यो.
यो
हां, श्रावणी, काकडी, काकडी स्टफ ना?
काकड़ी, काकड़ी का स्पेशल।
हां, कुकुंबर स्टफ भेल बनवली होती, खूप सुंदर. Very good Shravani, keep it up.
Congratulation.
छान क्रिएटिव्हिटी होती तिची, नक्की लाईक करा. फर्स्ट प्राइज किसको मिला?
फर्स्ट प्राइज किसको मिला? ये
ए
अरे बाप रे, congratulation.
ओ Arya, first prize, clap everyone.
ये
Arya, Arya,
congratulation,
very good,
congratulation.
congratulation.
जाओ।
Creativity खूप छान होती, तुमचा प्रेझेंटेशन खूप छान होता आणि मेन म्हणजे जे तुम्ही प्रेमाने बनवलं त्यामध्ये आमची सर्वांची मनं जिंकली. Thank you सर्वांना. हो, keep it up. Thank you.
<laughs>
अरे वा, कोणती डिश आवडली तुला?
छोटी जट, कोणती डिश आवडली?
कॉर्न भेल.
कॉर्न भेल.
आरुष, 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 हां, व्हेरी गुड.
अरे वाह, कॉर्न भेल.
और रास्ते की भेल नहीं खाने वाले हैं,
नाही,
हाँ, खुद के बनाए हुआ भेल खाएंगे. Yes,
clap.
Thank you जजेस.
thank you so much.
वा, thank you, thank you, thank you so much.
Thank you so much. Thank you ma'am. Thank you.
Thank you सर्वांना, thank you. हो मॅडम, तुम्हा सर्वांना पण thank you. तुमचा पण खूप मोठा योगदान आहे याच्यामध्ये. तुम्हाला पण thank you. खूप छान सहकार्य करताय आणि जो टॅलेंट आहे मुलांचा तो पुढे घेऊन येत आहे, त्यासाठी खूप शुभेच्छा तुम्हाला. असाच कार्य घडत राहू द्या. Thank you, thank you, thank you. Vote of thanks देतोय काय? हां, व्हेरी गुड.
याला बोल. हाँ हाँ, प्रणीत.
हां मॅडम, तुम्हाला पण thank you, आम्हाला इन्व्हाइट केलंय, खूप छान वाटलं. Thank you, thank you. हो सारंग सर, बरोबर ना नाव?
हॅलो.
हो.
अरे बापरे!
Thank you, thank you तुम्हाला पण, thank you.
अरे नमस्कार.
तुम्हाला मी प्रथमेशच्या टायमापासून ओळखतोय. Thank you, खूप मेहनत आहे सरांची पण. हो मॅडम, thank you तुम्हाला पण, thank you.
Thank you, thank you बोलवण्यास.
Thank you. हां, तुम्हाला पण खूप छान सहकार्य केलं सर. Thank you सर्व स्टाफला पण. तर उमा, अनाया, कसं वाटलं? सर्वांनीच मनं जिंकली ना आपली.
Yes yes yes.
एक एक टॅलेंट जो त्यांचा होता, कोण कटिंग टमाटर काय कापतंय, कोण काकड्या स्टारमध्ये काय कापतंय, कोण किवी काय कापतंय, मस्त वाटलं.
हां, म्हणजे आपण असं, येस, आपण असं जज म्हणून नाही आलोय इथे.
हां.
सर्वांनाच प्राइज द्यायचा होता, पण फर्स्ट सेकंड आपल्याला द्यायचं होतं म्हणून आपण बस हे केलं म्हणून मी.
हो, आपण एक मित्र म्हणून आलोय, पण सर्वांनी आपली मनं जिंकली.
हां, येस येस, खूप चांगलं कार्य आहे.
हां, तर तुम्हाला कसं वाटलं मंडळी हा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आणि जर तुमची मनापासून काही इच्छा असेल डोनेट करायची तर मी त्यांचा स्कॅनर दिलेला आहे किंवा गुगल पेचा नंबर दिला असेल, त्याच्यावर तुम्हाला जे काय होईल ते तुम्ही डोनेट करू शकता.
हां, डोनेट करू शकतात.
येस.
येस,
हां, आणि तू पण एन्जॉय केलंस ना?
मी पण खूप एन्जॉय केलं.
सर्व सर्व बेल टेस्ट केलं त्यांनी.
येस.
मी काहीच नाही केलं.
चला, हां, बिचारीचा उपास आहे, काय नाही, तुला गणपती बाप्पा चांगलं चांगलं जेवण देईल.
हां, मला आता वडा, साबुदाणा वडा.
हां हां, चला, till then take care, bye bye.
<laughs> Bye bye, see you soon.
चला.